नमस्कार, news 24 घडामोडीमध्ये आपलं स्वागत आहे. ahmednagarचं नामांतर करावं अशी गेल्या अनेक दिवसांपासूनची मागणी होती. विविध पक्षांच्या नेत्यांकडून, कार्यकर्त्यांकडून याबाबत मागणी केली जात होती. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचं नाव ahmednagarला देण्यात यावं अशी मागणी केली जात होती. अखेर सरकारनं याबाबत मोठा निर्णय घेतलाय. राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत आज अतिशय महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले. यामध्ये ahmednagar शहराच्या नामांतराबाबत महत्त्वाचा निर्णय घेण्यात आला आहे. ahmednagarचं नामांतर करावं अशी गेल्या अनेक दिवसांपासूनची मागणी होती. अखेर सरकारनं याबाबत मोठा निर्णय घेतला आहे. राज्य सरकारच्या आजच्या मंत्रिमंडळ बैठकीत ahmednagar शहराचं नामांतर पुण्यश्लोक अहिल्यादेवी नगर करण्यास मान्यता देण्यात आली आहे.
आज या ahmednagarचं कलंक मिटवून नावाचं जे ahmednagar नावाचं जे कलंक मिटवलं होतं, या कलंक मिटवण्यासाठी विशेष प्रयत्न जे गोपीचंदजी पडळकर यांनी केलेले आहे व या नगर शहराला, नगर जिल्ह्याला पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचं नाव देऊन या तमाम नगरकरांच्या मनाची इच्छा ही पूर्ण केलेली असून आज आम्ही या ठिकाणी त्यांचं दुग्धाभिषेक करून त्यांचा आम्ही आज आभार व्यक्त केलेला आहे. तसेच या नामकरणाच्या जे काही श्रेय लाटण्याचा आता प्रयत्न होत आहे त्याला या ठिकाणी पूर्ण समस्त नगरवासियांतर्फे पूर्ण विराम देण्यात आलेला आहे.
प्रतिनिधी स्वामी गोसावी, news 24 ghadamodi, Ahmednagar.